जय शिवराय मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस होतो आहे. राज्यात दररोज सतत पाऊस, याच सततच्या पावसामुळे होणारे नुकसान यासाठी शासनाकडून अनुदान मिळते का, हा सारखा विचारला जाणारा प्रश्न आहे. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यात सर्वदूर मुसळधार पाऊस होतोय, यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी व कृषी मंत्र्यांनी तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. पण अतिवृष्टी झालेल्या मंडळामध्ये पंचनामे सुरू झालेले आहेत. अतिवृष्टी तर काही भागात पंचनामे करायला सुरुवात केलेली आहे. अतिवृष्टीची व्याख्या म्हणजे 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होणे. राज्यात भरपूर अशी मंडळं आहेत की जी अतिवृष्टीमध्ये आहेत. या मंडळात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होत आहे, तर काही मंडळात 100 मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्त झालेला आहे. राज्यात अशी काही मंडळं आहेत की जिथे 15 मिलीमीटर, 20 मिलीमीटर, 10 मिलीमीटर असा पाऊस होतो आहे. हा पाऊस मागील 4-5 दिवसापासून आहे. या 10 मिलीमीटर, 15 मिलीमीटर पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशी महसूल मंडळे जी सततच्या पावसामुळे आहेत ती खूप प्रमाणात आहेत की जे 65 मिलीमीटरपेक्षाही पाऊस कमी आहे. पण त्या मंडळांना नुकसान भरपाई मिळणार का, यासाठीच राज्य शासनाने 22 जून 2023 रोजी एक gr काढलेला होता. सततच्या पावसामुळे जे नुकसान होतं त्यासाठी हा gr आहे. सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेले आहे. ही नैसर्गिक आपत्ती कशी करावी यासंबंधी मार्गदर्शक सूचना या GRमध्ये आहेत. जर एखाद्या मंडळात पाऊस पडत असेल, जर तो पाऊस सलग 5 दिवस असेल तर तो पाऊस कुठल्या मंडळात 10 मिलीमीटर असेल, जास्त असेल, कमी असेल, तो सतत 5 दिवस जर पडलेला असेल तर त्या पावसामुळे, सततच्या पावसामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. जर मागील 5 दिवसापासून महसूल मंडळात पाऊस पडत असेल तर ते महसूल मंडळ सततच्या पावसासाठी पात्र राहणार आहेत. या महसूल मंडळाला सततच्या पावसाची नैसर्गिक आपत्तीची पहिली ट्रिगर लागू होणार आहे. या ट्रिगरमध्ये बसणाऱ्या सर्व मंडळांना अनुदान हे मिळणार आहे. त्या त्यानंतर NDBIच्या अंतर्गत त्या भागातील वनस्पती निर्देशांक असेल तो निर्देशांक ज्या दिवशी पाऊस सुरू झालेला आहे त्या दिवसापासून 15व्या दिवशी 0.5% आलेला असेल त्या दिवशी पाऊस सुरू त्या दिवशीचा वनस्पती निर्देशांक व आणि 15 दिवसानंतर जो निर्देशांक येईल, जर 0.5% हा वनस्पती निर्देशांक झालेला असेल तर त्या भागात दुसरा ट्रिगर लागू होणार आहे. अशी दोन ट्रिगर आपल्या मंडळाला लागू राहिल्या तर त्या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची तरतूद या GRमध्ये आहे. यासाठी 22 जून 2023 रोजीचा एक शासकीय निर्णय आहे. शासनाने याला मंजुरी पण दिलेली आहे. याच GRद्वारे राज्यातील भरपूर मंडळांना या ट्रिगरद्वारे अनुदान मिळालेलं आहे व त्यानंतर पण गेल्या वर्षी पण या ट्रिगरद्वारे अनुदान मिळालेलं आहे. जर तुमच्या मंडळात 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी झालेला असेल आणि तो पाऊस कंटिन्यू 5 दिवसापासून लागून आलेला असेल किंवा दररोज 10 मिलीमीटर 15 मिलीमीटर पडत असेल तर त्याचे पंचनामे करण्याची गरज आहे. याच पार्श्वभूमीवर तुम्ही तुमच्या गावातील तलाठी, कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून या पावसाची माहिती त्यांना द्यायची आहे व या GRबद्दल देखील त्यांना माहिती देऊन तुमच्या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून घ्यायचे आहेत व उर्वरित क्षेत्रातील जे पंचनामे राहिलेले आहेत ते या सततच्या पावसाच्या ट्रिगरमधून पंचनामे करण्यासाठी त्यांच्या तलाठी व कृषी अधिकारी यांच्याशी मागणी करायची आहे. जर आपले नुकसान झालेले असेल तर लवकरात लवकर या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी आपल्या अधिकाऱ्यांशी करायची आहे व आपल्या पिकाचं नुकसान जास्त होऊ नये यासाठी लवकरात लवकर पंचनामे करावे ही नम्र विनंती. त्यामुळे सततच्या पावसाचे अनुदान जर आपल्या पिकाचं नुकसान झालेलं असेल तर नक्की मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे करून घ्यावेत. भेटूयात पुढील.